श्री स्वामी समर्थ सर्वांना. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी लक्ष्मीपूजन आहे. पहा, दिवाळी सर्वात मोठा सण मानला जातो आणि या सणामध्ये लक्ष्मीपूजनाला अतिशय महत्त्व आहे. हे लक्ष्मीपूजन अमावस्येच्या दिवशी केलं जातं. अमावस्येच्या दिवशी पहा, या दिवशी भरपूर अशा लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्या जातात. आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहेच, त्याचप्रमाणे काही सेवा देखील करायची आहे. एकवीस तारखेला प्रदोष काळात लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपण आपल्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल, करणीबाधा केलेली व्यक्ती असेल किंवा एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल किंवा आपल्या घरात काही वाहनं असतील आणि किंवा आपल्या घराला वास्तुदोष लागला असेल किंवा कोणाची दृष्ट लागली असेल तर या सर्वांवरून आपल्याला या दिवशी एक नारळ घेऊन हा उतारा करायचा आहे. पहा, अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. ही अमावस्या वर्षातून एकदाच येते आणि सर्वात मोठी अमावस्या ही मानली जाते. या दिवशी आपल्या घरात असलेले सर्व वाहनं स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर जर का आपल्या घरात एखादी खूप आजारी व्यक्ती असेल किंवा एखाद्याला बाहेरची बाधा झाली असेल किंवा किंवा एखादी वयोवृद्ध असेल, खूप किरकिर करत असेल, अशा व्यक्तींवरून त्याचप्रमाणे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरून देखील हा उतारा करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. यावर कोरड्या शेंदुराने बघा शेंदूर घ्यायचा आहे आणि कोरड्या शेंदुराने एक त्रिशूळ काढायचा आहे आणि हा नारळ आपल्याला हातात घ्यायचा आहे. शेंडी समोरच्या दिशेला येईल या पद्धतीने घेऊन हा नारळ आपल्या घरातील व्यक्तींवरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि उतरवल्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर न्यायचा, पुन्हा तो नारळ घरात आणायचा नाही. बघा, या दिवशी तुम्ही जर का हा उतारा केला यामुळे जी काही वाईट बाधा असेल, जी काही नकारात्मक गोष्टी असतील किंवा कोणाला काही बाधा झाली असेल तर सर्व काही निघून जाण्यास मदत होते. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा उपाय आहे आणि या दिवशी आवर्जून हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात जर का वाहनं असतील, गाडी असेल तर तुम्हाला गाडी या दिवशी स्वच्छ करायची आहेच. आपण या दिवशी गाडीची पूजा देखील करतो, परंतु आपल्याला आपल्या गाडीवरून एक नारळ उतरवून टाकायचा आहे. आता गाडीसाठी, वाहनांसाठी नारळ वेगळा घ्यायचा आहे आणि घरासाठी देखील तुम्हाला नारळ एक वेगळा घ्यायचा आहे. बघा, थोडासा दोन तीन नारळांचा खर्च होतो, परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपण वाहन चालवत असतो, गाडी चालवतो, परंतु ह्या गाडीची कधी आपण दृष्ट काढतो का? हे वाहन, ही लक्ष्मी आपल्याला सुखरूप घेऊन जात असते आणि सुखरूप आपल्याला घरी आणत असते, परंतु आपण विशिष्ट तिथीला तिच्या देखील काही सेवा, तिचे देखील काही उपाय केले पाहिजे, जेणेकरून त्यांच्याकडून आपल्याला चांगले रिझल्ट, पॉझिटिव्ह ऊर्जा बघायला मिळेल.
म्हणूनच आपल्याला या दिवशी गाडीवरून नारळ उतरवून टाकायचा आहे, घरावरून देखील सात वेळा उतरवून टाकायचा आहे आणि उतरवलेला नारळ हा घरात आणायचा नाही. तुम्ही लगेच एखाद्या उखिरड्यावर जाऊन टाकून द्या किंवा पाण्यात विसर्जित करता आला तर पाण्यात विसर्जित करा किंवा घराच्या बाहेर तुमचं डस्टबिन असेल तर त्यामध्ये हा नारळ टाकायचा आहे. पुन्हा हा नारळ वापरायचा नाही किंवा घरात तुम्हाला आणायचा नाही. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, आपण आवर्जून करावा. बघा, हा उपाय जर का सलग तुम्ही तीन अमावस्या केला तर तुमच्या घरावर काही दोष असतील, नजरबाधा झालेल्या असतील तर त्या निघून जातील. एखादी व्यक्ती चिडचिड करत असेल तर तिच्यावरून तुम्ही हा उतारा तीन अमावस्या करून बघा. बघा, नक्कीच त्या व्यक्तीची चिडचिड ही थांबलेली दिसेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.